कुरूंदवाडमध्ये क्रिकेट स्पर्धेला उदंड प्रतिसाद, क्रिकेट प्रेमींना मिळाली पर्वणी. कुरुंदवाड येथे क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेमध्ये कुरुंदवाडसह विविध भागातील क्रिकेट संघांनी सहभाग घेतला आहे. या स्पर्धेतील सर्वच सामने चुरशीने सुरू आहेत. या क्रिकेट स्पर्धा पाहण्याची पर्वणीच कुरुंदवाड भागातील क्रिकेट प्रेमींना मिळाली आहे. कुरुंदवाड येथे श्री राम मंडळ आणि शिकलगार युवा मंचच्या वतीने क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धांमध्ये अनेक संघांनी सहभाग घेतलाय. कुरुंदवाड परिसरातील अनेक नामवंत खेळाडूंना आपल्या खेळाचे प्रदर्शन करण्यासाठी ही चांगली संधी प्राप्त करून देण्यात आली आहे. तसेच कुरुंदवाड विभागातील क्रिकेट शौकीनांसाठी प्रत्यक्ष सामन्यांचा अनुभव घेता येत आहे. त्यामुळे ही एक पर्वणीच ठरली आहे. या क्रिकेट स्पर्धेतील सर्वच सामने चुरशीने आणि रोमांचक होत आहेत. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून मोहन जमादार.
या स्पर्धा आम्ही प्रथम वर्षीच शिकलगार समाज व श्रीराम मंडळ कुरुंदवाड यांच्याकडून आमच्या समाजातील क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं व त्यांच्यातली खेळाडू वृत्ती व खेळभावना ही जागृत व्हावी आणि त्यांच्यातला खेळ सुधारावा यासाठी आम्ही प्रथमतःच SPL म्हणून SPL 2017 या प्रीमियम लीग क्रिकेट स्पर्धा आम्ही शिकलगार समाजापुरत्या मर्यादित अशा ठेवलेल्या आहेत. या स्पर्धेला आमच्या शिकलगार समाजाकडून व आमच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांच्याकडून भरपूर उत्स्फूर्त असं प्रतिसाद मिळतोय. या स्पर्धा एका दिवसात संपन्न होणार असून आज संध्याकाळच्या सत्रात या स्पर्धेचा अंतिम सामना खेळवला जाणार आहे.